आज मुंबईमध्ये माजी आमदार राजन पाटील यांनी भाजप मध्ये प्रवेश केला प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण पालकमंत्री जयकुमार गोरे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला यावेळी बोलताना माजी आमदार राजन पाटील यांनी काय म्हटलं पहा उपस्थित अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब ज्यांनी सोलापूर जिल्ह्याचं पालिकत्व स्वीकारलेलं आहे ते या राज्याचे ग्राम विकास मंत्री आमचे स्नेही जयाभाऊ ज्यांनी गेले तीन ते चार वर्ष या दिवसाची हा दिवस यावा असा प्रयत्न करत असणारे आणि पक्षविरहित आमच्या बरोबर अतिशय बंधुत्वानं त्यांनी अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये काम केलं ते आमचे दुसरे स्नेही सचिन दादा कल्याण शेट्टीजी ज्यांनी मोहोळ तालुक्यातील स्वाभिमान घाण ठेवायचा नाही अशा एका नव्या उमदेनं मोहोळ तालुक्याचं नेतृत्व करीत असताना मोहोळ तालुक्याचा स्वाभिमान घाण ठेवला जाणार नाहीची खबरदारी घ्यायची म्हणून आज इथं भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या समोर प्रवेश करत असणारे आपले सगळ्यांचे लाडके आमदार आमचे मित्र यशवंत तात्या माने या आपल्या विभागाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष शशिकांतजी चव्हाण सर मंचगावर असणारे सर्व मोहोळ तालुक्यातील ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते माझे सगळे सहकारी इथं उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे तालुक्यातले आणि जिल्ह्या सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो उपस्थित बंधू आणि भगिनींनो मी अधिक आपला वेळ घेणार जयाभाऊन याच सांगितलं आपल्याला आश्वासित केलेला आहे मी त्यांना एवढंच आश्वासित करतो त्यांना आणि अध्यक्ष साहेबांना की आम्ही निष्ठेनं राहणारी माणसं आहोत आम्ही सत्तेसाठी संधी साधून राज करणारा आमचा वारसा नाही आमचा विचार नाही तशा प्रकारचे आमचे राजकीय वाटचाल नाहीये आणि म्हणून मी गेली चाळीस पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो कुठल्याही सत्तेची अपेक्षा न करता राहिलो इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आदरणीय मोदी मोदीजींचं नेतृत्व या राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व ही कसं भक्कम होईल भारतीय जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवास करून या या जिल्ह्यातील लोकांचं मत परिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं एवढं आश्वासित करतो पुन्हा एकदा जयाभाऊंच आमच्या अध्यक्षांच आणि सचिन दादांचं मनकपूर्वक आभार मानतो आपण सगळेजण आलात आपल्या सगळ्यांचं मी मनकपूर्वक आभार मानतो आणि माझ्या दोन संपतो धन्यवाद खूप खूप धन्यवाद